यशवंत महाविद्यालयाच्या प्रांगणात एकाच मंचावर खासदार अमर काळे व माजी खासदार रामदास तडस यांच्यात घडले असे काही की सर्वांचे वेधले लक्ष. यशवंत महाविद्यालयात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते माजी आमदार सुरेश देशमुख यांचा अमृत महोत्सवी भव्य नागरी सत्कार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दु- सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीनंतर नवनिर्वाचित खासदार अमर काळे व माजी खासदार रामदास तडस हे एकत्र मंचावर उपस्थित होते. यात खासदार अमर काळे हे पहिल्या प्रमुखांच्या लाईनमध्ये बसले असता अमर काळे यांचे लक्ष मागे बसून असलेले माजी खासदार रामदास तडस यांच्यावर गेले. अमर काळे हे लगेच आपल्या सीटवरून उठून रामदास तडस यांच्याजवळ जात त्यांना समोरील सीटवर बसण्यास आग्रह केला व अमर काळे स्वतः मागील सीटवर बसले. हे सर्व घडत असताना उपस्थित सर्वांचे लक्ष खासदार अमर काळे यांच्या या कार्याकडे वेधले गेले.
आयोजन समितीचे सदस्य माजी आमदार सन्माननीय गिरीशजी सन्माननीय सुरेश भाऊंचा आणि स्वाती वहिनींचा सत्कार करावा. सन्माननीय सुरेश भाऊंचा सत्कार शॉल, सत्कार फळ, पुष्पगुच्छ, पुष्पमाला, सन्मानपत्र आणि कृतज्ञता निधी देऊन आपण भाऊंचा या ठिकाणी सत्कार करीत आहोत. सन्माननीय सुरेश भाऊ या नागरी जाहीर सत्काराचा स्वीकार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. एक संयमी आणि निगर्वी राजकारणी, राजकारणाला समाज
विचार भिन्नता असायला काही हरकत नाही आहे, पण मनभेद असता कामा नये. हेच.